नमस्कार, मी KB Marathi न्यूजसाठी संदीप गायके. तर आपण जाणून घेऊ आता आपण आलो आहे तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. तर या ठिकाणी रोहिले बुद्रुक. तर या संदर्भामध्ये जे उपोषण चालू आहे, तर या संदर्भामध्ये भाग पहिला, तर आपण जाणून घेऊ पहिल्या भागामध्ये काय काय प्रतिक्रिया नागरिकांची आपण जाणून घेणार आहोत. बा आमरण उपोषण प्रमुख प्रमुख मागण्या या भाऊंच्या आहे, तर काय मागण्या आहे, तर या संदर्भात जाणून घेणार आहोत. पहिला आपला परिचय.
माझं नाव सचिन मच्छिंद्र गायके.
तर आपण या संदर्भात का बा कशा संदर्भात बसला आणि काय कारण?
घरकुल संदर्भात जे ग्रामपंचायतीने जे 8 घरकुल अपात्र केले त्या संदर्भात बसलो व अजून जे गावामध्ये प्लॉट खरेदी विक्री झालेली आहे ते अजून ग्रामपंचायत हाताला लावत नाही. जे शिवार रस्त्याचं काम आहे आमच्यावाल्या ते एकदम अतिशय उत्कृष्ट दर्जात झालेलं आहे, पण ते पंचायत कुशल बिल काढत नाही. आणि जे जे अतिक्रमण आहे गावामध्ये लावलेले ते एकाच व्यक्तीच्या नावावर लावा, संपूर्ण कुटुंबाच्या नावावर लावू नये. आणि जे लोक समजा आता आदिवासी लोक आहे ज्यांना जागा नाही, प्लॉट नाही भेटलेले, त्यांना त्या जागेवर आयत्या जागेवर घरकुल बांधण्यास परवानगी द्यावी, या संदर्भात आम्ही उपोषणाला बसलो.
का बा आता पुढची भूमिका तुमची कशी राहील?
ते मागणी मान्य झाल्याशिवाय आमचं उपोषण चालूच राहणार.
का बा जर तुम्हाला जर लेखी आश्वासन दिलं तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
लेखी आश्वासनाची अंमलबजावणी झाली तर काही अडचण नाही आम्हाला, नाही झाली तर आमचं उपोषण परत उपोषणाचा आम्हाला हत्यार उपसावं लागेल.
स्टॉप. आता दुसरे नागरिक आपल्यासोबत आहे, आपण जाणून घेऊ त्यांची काय प्रतिक्रिया या संदर्भात. आपली काय प्रतिक्रिया आहे? आपला पहिला परिचय.
मी बाबा तुकाराम मारबुल, रोहिले बुद्रुक येथील नागरिक आहे. हे जे सचिन मच्छिंद्र गायके व इतर गावकरी इथं उपोषणामध्ये बसलेले आहेत, यांची एकच इच्छा आहे की जे गावात ग्रामपंचायतीने स्वतःची मनमानी करून किंवा कुठल्याही नियमाटीला न धरता उगाच काहीतरी कुटुंबपत्रक वगैरे अशा जाचक अटी टाकायच्या. की जे कुटुंबपत्रक आतापर्यंत का 2017पासून म्हणजे आज झाले त्याला 8 ते 9 वर्ष झालेले आहे. आणि आता जे कोणी समजा कुटुंबामध्ये लग्न जर झालं तर वर्ष 2 वर्षात तो वडिलांपासून बाजूला राहतो, विभक्त राहतो. आणि विनाकारण त्यांची स्थानिक चौकशी न करता विनाकारण त्यांच्या कुटुंब एकत्रच आहे, रेशन कार्डच्या अटी टाकून सनी त्यांना अपात्र ठरलं आहे. आता काही आदिवासींचे घरं आहेत, ते त्यांचे घरं त्यांचे शेतात नाही आहे, त्यांच्या कुठल्याही सातबाऱ्याला नोंदी नाही आहे, त्यांच्या ग्रामपंचायतला नोंदी नाही, तरी पण असं साहजिक नुसतं म्हणायचं की नाही त्यांचं पक्कं घर आहे असं म्हणून सुद्धा त्यांनी ते घरकुल कॅन्सल केलेले आहे. आता ज्या आता पाऊस झाला होता एक 15 दिवसापूर्वी, त्या काही कुटुंबाचे जे ओबीसीचे कुटुंब आहे, त्यांचे दोन कुटुंब त्यांचे अक्षरशः गुडघे त्यांच्या घरात पाणी तुंबलं होतं. त्यांचे सुद्धा ग्रामपंचायतीने कुठली चौकशी न करता त्याही रद्दमध्ये टाकून दिलेले. आता जे जर अपात्र म्हणताय ग्रामपंचायत, माझं त्यांना ग्रामपंचायत एवढंच म्हणणं असेल की जे अपात्र होते तर त्यांनी पैसे टाकलेच कसे मग? जर म्हणजे शासनाने अगोदर यादी त्यांच्याकडे वर्ष 2 वर्षापूर्वी त्यांच्याकडे यादी गेली, यादी गेल्यानंतर ते पात्र ठरले, पात्र ठरल्यानंतर त्यांनी पैसे सोडले आणि नंतर ग्रामपंचायत उगाच काहीतरी लोकांना राजकीय पोटी दोषापोटी त्यांना वेठीस धरून त्यांचे घरकुल अपात्र आहे असं सांगून त्यांनी यादी पाठवली. ती पण कुठल्याही ग्रामपंचायत ठराव घेतला नाही, कुठल्याही सदस्यांना माहिती नाही आणि मनमानी कारभार करून सनी ती यादी दिली. त्यांचे परत आणखी शासनाने वेठीस धरायचं की यांच्यावर सातबारावर बोजे टाका. विनाकारण हा सामान्य नागरिकांना किंवा ज्या कुटुंबांना आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा लाभ न मिळाला असून सुद्धा त्यांना डबल लाभ घेतला असं सांगून सनी त्यांना नोटिसा पाठवायच्या, म्हणजे हुकुमशाहीच झाली ग्रामपंचायत एक प्रकारची. ही मोडीच निघाली पाहिजे, आमची तेवढीच प्रतिक्रिया असेल. दुसरी गोष्ट, गावातले जे शिवार असते ते एकदम चांगल्या प्रकारचे उत्कृष्ट दर्जाचे झालेले आहे. विनाकारण पैशासाठी संबंधित व्यक्ती पैसे उकळण्यासाठी ब्लॅकमेलिंग करणं, भानगडी करणं किंवा सोशल मीडियाचा वापर करून त्याच्यावर माहिती का पैसे उकळ धंदा चालू करणं, हा धंदा चालू झालेला आहे ग्रामपंचायतचा त्यांच्याला. फक्त याच्यात आमचं म्हणणं आहे की हे काळे धंदे किंवा उगाच काही आता ते सामान्य नागरिक 2-3 जण असेल त्यांचे हप्ते पूर्ण निघाले, शेवटचा हप्ता बाकी राहिलाय, त्या शेवटच्या हप्त्यासाठी सुद्धा ते वेठीस धरताय काय असं करा तसंच करा किंवा काहीतरी कारण पुढं दाखवायचं, त्यांना धमक्या द्यायच्या, हा पैसे उकळायचाच धंदा चालू झालेला हा. त्यात दुसरी गोष्ट परत की सामान्य काही कुटुंब असे ओबीसीचे कुटुंब आहे, त्यांना जागा नाही आहे. जागा नसल्यामुळे आमचं त्यांचं एवढंच म्हणणं आहे की त्या ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी त्यांना घरकुल बांधण्याची ग्रामपंचायती परवानगी द्यावी. आणि आमच्या साध्या आणि कुटुंब काही कुटुंब पत्रकची ही अट नसताना सुद्धा ना कुटुंब पत्रकाची अट आहे असा नियम नसताना सुद्धा बळजबरी कुटुंब पत्रकाचा नियम आहे असं दाखवतात. आता आमच्याकडे ते काही पंचायत समितीने आम्हाला एक पत्र दिलेले, 10च नियम दिलेले. 10 नियमामध्ये रॅशन कार्डचा नियम नाही किंवा रॅशन कार्ड सक्तीचा आहे असं काही त्याच्या नियमात दिलेलं नाही आहे. आणि तरी ग्रामसेवक किंवा समजा संबंधित अधिकारी म्हणतात ते नियम आहेच आहेच आहे, तर कुठं आहे तेच काही कळत नाही. पण आमचं म्हणणं आहे संबंधित हे 8 घरकुल होण्यात यावे. शिवारस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याचे संबंधित व्यक्तींचं किंवा संबंधित त्या कुशल विलाज आहे ते निघण्यात यावं. आणि जे घरकुल पेंटिंग आहे किंवा जे घरकुल आज परत उभे जागे वाचून थांबलेले ते घरकुल सुद्धा ग्रामपंचायतने त्यांना होण्यासाठी परवानगी देण्यात यावी.
नाही, मला असं म्हणणं आहे, तुम्ही एवढं सांगितलं मला बघा, जे जे उपसरपंच आहे का बा ज्या ज्या महिला का बा त्यांचं मला नाव नाही माहीत सांगू शकते, पण मग त्याचं ते उपोषणाला बसल्या तर त्यांचे मिस्टर तर त्यांनी सांगितलं की बा मी राजीनामा देते, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
द्यावा, दिलाच पाहिजे. जर त्यांचं अतिक्रमण असेल, त्यांना अतिक्रमण असताना त्यांना त्यांच्या त्या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. जर स्वतः अतिक्रमण राहतात तर त्यांना तर राजीनामा देणं त्यांचं गरज आहे. हे दिलाच पाहिजे राजीनामा, किंवा ग्रामपंचायती सरपंच आपले ग्रामसेवकांनी त्यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे.
का आपण उपोषणकर्त्याकडे जाणार आहोत. भाऊ, जे आपण जे उपोषणाला बसलात का बा इकडे तुम्ही पोलीस प्रशासन असेल, वैद्य अधिकारी असेल का बा यांना यांना कळवलं होते का? का बा तुमची चाचणी झाली का? का पोलीस पोलीस बंदोबस्त इथं आहे का? या संदर्भात काय प्रतिक्रिया आपली?
पोलीस बंदोबस्तवाले काल पण येऊन गेले आणि आज पण येऊन गेलेले आणि त्यांनी आरोग्य विभागाला कळवलेले आणि आता ते आलेले पण आहेत डॉक्टर. त्याबद्दल काही नाही, आम्ही कळवलेलं त्यांना, त्यांचा आम्हाला सपोर्ट आहे.
भाऊ, तुमची काय प्रतिक्रिया आहे या संदर्भात?
आमचं काय आहे, घरोघरी घरकुल झालीच पाहिजे ना. शासनाच्या आजपर्यंत त्यांना स्कीम भेटली नाही ना.
नाही, असं मुख्यमंत्री सांगताय बा असाही असाही एकही विद्यार्थी घरकुल बिगर बिगर मातीच्या घरात राहणार नाही, तर या संदर्भात काय प्रतिक्रिया आपली?
अहो, लोकांच्या घरामध्ये गुडघे इतकं पाणी आत्ता बी सध्या आमच्या इकडे व्हिडिओ आहे डायरेक्ट. त्यांचे घरकुलं कॅन्सल केलेले, आजपर्यंत त्यांना लाभच भेटला नाही त्या लोकांना.
पत्र्याच्या पुढे.
हे स्वतः यांच्या घरामध्ये यांचं घरकुल कॅन्सल केलं, यांच्या घरात गुडघे इतकं पाणी व्हिडिओ आहे डायरेक्ट आमच्या इकडे.
माझ्या पोराच्या मागं.
तुमचं नाव बाबा?
रामदास सावळीराम पवार.
काय समस्या आहे तुमची?
समस्या अशी आहे, माझ्या घरकुल वाहण्यात यावा. गुडघ्यावर पाणी तुंबतंय घरात. तर पत्र्याचे कुडं आहे काही, तर गरीब परिस्थिती आहे, माझ्या घरकुल होण्यात यावं.
नाही, तुम्ही इकडे उपोषणाला बसले, तुमचे म्हणजे नेमकं प्रमुख मागणीची का अंमलबजावणी झाल्यावर उठणार का नेमकं, का बा तुम्हाला काही लेखी आश्वासन दिलं तर?
लेखी असलं तर चांगलंच आहे आम्हाला.
मी KB मराठी न्यूज साठी संदीप गायके, रोहिले बुद्रुक.